येणाऱ्या पंचवार्षिक मध्ये 3000 रुपये होईल, 3000. तुम्ही हा जो तुम्हाला आम्ही संकल्प देतो आहे की महायुतीला कशासाठी निवडून द्यायचा आहे, तो संकल्प पूर्ण करण्याचं काम इथं बसलेला उपस्थित सगळं माझ्या भगिनी आहेत, सगळं आपल्या बूथवर जाऊन सगळ्यांना समजूत घालायची की हे बघ ताई, तुझ्यासाठी सरकारनं लाडली बहीण योजना आणली, हे बघ ताई तुझ्यासाठी 3 सिलेंडर दिले, हे बघ ताई तुझ्या नावानं राशन दुकान राशन आहे ना, अन्न भेटतोय ना, अन्न सुरक्षेमध्ये मोफत 5 वर्षासाठी राशन सुद्धा ठेवलेलं आहे. अशा कल्याणकारी योजना तुमच्यासाठी आहेत. इकडे माझे शेतकरी बांधव आहेत, आहेत का नाही? गुडरी, खंदाड, चिचोली, चिखला, दुटेरा, हमेशा आहे का नाही? तुमच्यासाठी भावनेची नावावर शेती आहे, त्या शेतीमध्ये मोदी साहेबांनी 6000 दिले, या साहेबांनी पुन्हा 6000 दिले, अवकाळी पावसाचे पैसे दिले, मोटर पंपासाठी फुकट दिला, असे अनेक योजना मोफत मोफत आहेत. तुम्ही घरोघरी जा, भगिनी जातील तिकडं, महिलांना सांगतील की योजना कशी, तुम्ही शेतकरी म्हणून तिकडं जा आणि घरोघरी जाऊन ही सरकार का म्हणून आणायची हे सगळं करा. भारतीय जनता पार्टीच्या इथं वर्ग आहे, तो विरोधी नेता आहे ना आपला, तो विरोधी नेता म्हणतो तुमच्याकडे कमळ नाही, कमळ नाही, आम्हाला मोदी साहेबांनी, फडणवीस साहेबांनी, गडकरी साहेबांनी घड्याळ दिली आहे, घड्याळीला सोडायचे नाही. त्यांना सांगायचा तुम्ही आमच्या लोकसभेत उमेदवार हरवला, आता आम्ही तुमच्या याच्यामध्ये येणार नाही, भूलतापमध्ये येणार नाही, घड्याळीचे चिन्ह दाबा आणि प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढी विनंती करतो. शब्दाला विराम.
खूप खूप धन्यवाद डॉक्टर हरेंद्र साहेब. यानंतर ज्यांची तुम्ही आतुरतेने वाट बघत आहात, आमच्या देशाचे लाडके नेते, भंडारा गोंदिया जिल्ह्याची शान श्री प्रफुल्लभाई पटेल यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या प्रसंगी मार्गदर्शन करावं.
आपल्या या भागाचे तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राचे आपले लोकप्रिय उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीचे, महायुती ज्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपा पिरिपा आणि राष्ट्रवादी असे उमेदवार राजूभाऊ कारेमोरे यांच्या या प्रचारासाठी आपल्या सर्वांच्या मध्ये गोबरवाही येथे आलेलो आहोत. गोबरवाही आणि या परिसराशी माझ्या 91 पासून नाता जुळलेला आहे. लोकसभेवर आपण सगळ्या लोकांनी मला सुरुवातीला आशीर्वाद दिला आणि या भागाचे सर्व प्रश्न आणि आजूबाजूचे सर्व गावामध्ये सुद्धा एक नाही अनेक वेळा जाण्याचाही प्रसंग लाभलेला आहे. अशा या गोबरवाहीच्या सभेमध्ये उपस्थित हरेंद्रजी रहांगडाले, मुन्नाभाऊ पुंडे, विठ्ठलभाऊ काहलकर, देवचंदजी ठाकरे, अभिषेकजी कारेमोरे, दिलीपजी सोनवणे, करुणाताई कोकुडे, सचिन शेंडे, राजेश देशमुख, संगीताताई सोनवणे, आनंदजी जायस्वाल, दर्शनजी वाधवानी, राजकुमार माटे, राजेश पालीवाल, विनोद बोराडे, साईनाथ उके, नामदेव भूते, पंकज पंधरे, किशोरजी चौधरी, सचिन बावनकर, नितीन शेंडे, प्रकाश दिंगोडी, सरपंच आपले सीता सावंगीचे आणि श्याम गायधने, बाकीचेही अनेक मान्यवर आहे. सर्व उपस्थित मान्यवर मंडळी, माझ्या या गोबरवाहीच्या आणि आजूबाजूच्या गावातून आलेले माझे बंधू भगिनी, तरुण मित्रांनो आणि माझ्या लाडकी बहिणा, आपला सर्वांच्या आज या सभेमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. आता सध्या धान कटाई पण जोरदार चालू आहे, चुरणे चालू आहे आणि मजदुरीचा दिवस पण आहे, तरी आपण सगळे इथे आले, आपला सर्वांच्या मी मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. मित्रांनो, 20 तारखेला आपल्याला महत्वाचा निर्णय करायचा आहे. आपला या भागाचा प्रतिनिधी कोण? राजूभाऊ कारेमोरे, जे मागील 5 वर्षापासून आपला विकास करण्यासाठी तत्पर राहिलेले आहे. खूप चांगले चांगले कामं करायचा त्यांनी प्रण केला होता. काही काम पूर्ण झाले, काही अजून प्रोसेसमध्ये आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अजून बहुत सारे काम करायचे आहे. मित्रांनो, आज समोर जे व्यक्ती उभा आहे तेही एका काळात आपल्या भागाचे प्रतिनिधित्व होते, पण ते चंचल आहे, स्थिर माणूस नाही आहे. थांबणारा पाणी नाही आहे, ते वाहून जातो. पूर येतो ना महापूर, तसा पुराचा पाणी येतो, नुकसानही करतो आणि वाहून जातो. ना शेतीच्या कामाच्या येतो ना कुठल्याही कामाच्या येतो. असा आपल्याला माणूस, आइए जैन साहब, असा आपल्याला माणूस नको आहे. ज्या माणसाली 5 वर्षामध्ये काही केला नाही, पण असाच इकडे तिकडे. आणि आता तर नुसती उड्या मारत असतो. आतापर्यंत किती पक्ष बदलले, दर्जनभर तर झाले असतील. आमच्याकडे होते काय काळ, कुठे घेतला आले, घेतला आणि मग चालले. आता इथेही आता थांबले आहेत. या पूर्वी कुठे तेलंगणापर्यंत पोहोचून गेले होते. आता या पक्षानंतर, या इलेक्शन नंतर तामिळनाडूला जातील. तामिळनाडू नंतर काय एखाद्या वेळा समुद्राच्या पलीकडे श्रीलंका आहे तर श्रीलंकाचाही पक्ष आणून देतील. असा माणसाच्या आपल्याला फार काही महत्व देण्याची गरज नाही. सांगितलं ना, पाणी येते, नुकसान करते आणि वाहून जाते, फायदा नाही करणार. म्हणून आपल्याला आज राजूभाऊ सारखा एक चांगला उमेदवार आहे. राजूभाऊच्या मागे प्रफुल्ल पटेल आहे, देवेंद्र फडणवीस आहे, एकनाथ शिंदे आहे, अजितदादा पवार आहे आणि नरेंद्र मोदी साहेब. हे आमची जी कडी आहे आणि विकासाची कडी आहे. मोदी साहेब आले, गरीब माणूस मुख्य जेव्हा प्रधानमंत्री बनतो त्यांना सगळं माहीत असते गरिबांची अडचण काय आहे. सुरुवातीला आपल्याला टॉयलेट संडासची गोष्ट केली, दिले, घर बनवून दिले, बरोबर बहुत लोकांना मिळाले, अजून बाकी ज्यांना मिळाले नसेल या पुढे मिळणार आहे. आता गाय कोठा पण देते आहे, प्रत्येक घराला नल से जल मिलना चाहिए. हे सगळं केव्हा झालं? जेव्हा एक व्यक्ती ज्यांना गरिबीची परिस्थिती माहीत आहे त्यांना आज आपल्या लोकांना काय आवश्यक आहे ते देण्याचं काम केलं. आमच्या शेतकऱ्याला सन्मान निधी दिली, 6,000 रुपये त्यांना थेट तुमच्या खात्यामध्ये दिल्लीचे आले. महायुतीची सरकार मुंबईमध्ये असल्यामुळे 5-6 हजार रुपये आम्ही मुंबईवरनं परत त्याच खात्यामध्ये पाठवले आणि हे 12,000 रुपये उद्या 15,000 होणार आहे, हे पण एवढंच तुम्हाला मी खात्री देऊ. आज तुम्हाला माहीत नसेल, 91 मध्ये तुमच्या धान जे पिकत होता, तुम्ही पिकत आहे, ते खरेदी सरकार करत नव्हती, ते तुम्हाला बाजारमध्ये व्यापाऱ्यांना विकावा लागत होता. आज ती परिस्थिती अनेक वर्षाच्या नंतर आमच्या पुढाकारांनी या आपला भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये शासकीय धान खरेदी केंद्र केले. हमी भावप्रमाणे, हमी भावला द्यायचे असेल तर इकडे द्या, नाहीतर मार्केटमध्ये जास्त मिळेल तर तिकडे विका, पण हमी भाव किमान तुम्हाला मिळेल. आणि त्या खरेदी झाल्यानंतर बोनस कधी आपल्याला या भागामध्ये मिळत नव्हता. आपल्या शेतकऱ्यांना आता 2009 पासून आम्ही बोनसची प्रथा सुरू केली, 250 रुपये क्विंटल प्रमाणे केली आणि आज आपला महायुतीच्या सरकार असल्यामुळे ते 20,000 रुपये हेक्टरी आपण मागच्या वर्षी बोनस दिला, हे तुमच्या खात्यामध्ये पण जमा झालेले आहे. झाले की नाही? अरे होय जी, म्हणजे तुला किती मिळाले? 20,000. तो म्हणून सांगतो की आज शेतकऱ्यांना बोनस, शेतकऱ्यांना हमी भाव, शेतकऱ्यांना सन्मान निधी आणि शेतकऱ्यांना लागणारी काय गोष्ट आहे? पाणी. आज पाणी हा महत्वाचा विषय आहे आणि तो इथे गोबरवाही इथे उभा असताना मला चांगलं आठवत आहे की बावनथडी जे आम्ही एवढी मोठी योजना पूर्ण केली, मध्य प्रदेश महाराष्ट्राची संयुक्त योजना, मध्य प्रदेशला ते काय फार रस नव्हता, पण पैसे अर्धे द्यावा लागत होते. ते योजना केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये काम करत असताना लागेल तेवढी निधी 900 कोटीची मध्य प्रदेशचा हिस्सा सुद्धा आपण इथे पैसे आणून पूर्ण करून दिले. त्यामुळे हा बावनथडीची योजना पूर्णपणे सुरू झाली. आता सुरू झाली, पण आपल्याकडूनच पाणी जात असताना आपणच उपाशी आहो, हे अशी परिस्थिती पण निर्माण झाली. आता ते निसर्गाच्या फ्लोच्या हिशोबाने ते बनला नाही, पण मी तुम्हाला खात्री देतो की येणाऱ्या काळामध्ये लिफ्ट करून या 12 गावाला पाणी सुद्धा मिळून देण्याचा हे आमचा निर्धार आहे. मित्रांनो, थोडा वेळ लागते कधी कधी. बावनथडीला बनायला किती वेळ लागली? 40 वर्ष 50 वर्ष झाले. मी 91 मध्ये खासदार झालो तेव्हा आमचे केशवराव पारधी साहेब होते. ते खासदार असताना ते म्हणायच्या, बावनथडी नहीं बनेगा तो मैं आत्मदहन करूंगा. मैं जब 91 में खड़ा रहा, मैंने बोला, केशवराव जी, आत्मदहन करने की आपको बारी आएगी नहीं, ये मैं आपको विश्वास के साथ कहता हूं. और 92-93 मध्ये आपण नरसिंहराव पंतप्रधानला नाका डोंगरीला येऊन त्यांना परत सुरुवात करायला लावली. बंद पडलेली योजना 78 पासून बंद होती, मग 92-93 मध्ये सुरू झाली. थोडी खटपट चालू झाली, परत काही अडचण आली, वनची आहे, हे आहे, निधीची, ते थांबून थांबून शेवटी 2000 8-9 मध्ये आपण पूर्ण पैसे मिळून दिले आणि ते बावनथडीच्या पाणी मागील 2-3 वर्षापासून या सबंध आपला तुमसर तालुक्यामध्ये मिळत आहे. आणि तो पाणी आता मिळत आहे म्हणून बावनथडी पूर्ण झाली म्हणून हे 12 गावाला पाणीचा प्रश्न आला. पहिला तर सगळ्यांनाच उपाशी राहावं लागत होता. आता एवढा बाकी झाला तो 12 गाव जे सुटलेले आहे त्याच्यासाठी पहिल्या जमान्यामध्ये जेव्हा बावनथडीची कल्पना झाली त्यावेळेस काय होतं, फ्लोच्याच पाणी होत होता. आता टेक्नॉलॉजी बदलली, कुठे बोगदे करून पाणी पाठवू शकतो, कुठे लिफ्ट करून पाठवू शकतो. तुम्ही चिंता करू नका, थोडा वेळ जरूर लागते पण प्रामाणिक प्रयत्न त्याच्यासाठी चालू आहे. राजूभाऊ कारेमोरे माझ्याकडे सतत त्याचा पाठपुरावा करत आहे. पंखा या बाजू करा मेरे तरफ, हा बस. राजूभाऊ प्रयत्न करत आहे आणि त्याच्यामुळे नक्कीच आम्ही येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला पाणी या बावनथडीच्या 12 गावामध्ये प्राप्त करून देणार. पण त्याच्यासाठी काम करणारे इमानदार लोक पाहिजे, त्याच्यासाठी प्रामाणिक लोक पाहिजे, त्याच्यासाठी वजनदार लोक पाहिजे, मुंबई दिल्लीमध्ये ज्यांच्या शब्दाच्या किंमत असते असे लोक पाहिजे. म्हणून तुम्हाला सांगितलं की बाकीचे जे लोक उभे आहे ते काही करणार नाही, काही करू शकणार नाही. ही अतिशय महत्वाची गोष्ट तुम्हा सगळ्या लोकांना जर बावनथडीच्या पाणीची तुम्ही अपेक्षा बाळगता तर तो काम कोण करू शकेल याचा चिंतन जरूर करावा. इथे या परिसरामध्ये आपण आदिवासी पण मोठ्या संख्येमध्ये आहे, मजदूर वर्ग आहे, आपल्याकडे शेतकरी आहे. आता शेतकऱ्यांचा मी विषय सांगतो. एक तर पाण्याचा झाला, आता तुम्हाला बोनसचा झाला, आता लाईटचे बिल आमच्या महायुती सरकारने तुमचे मागचे भरायचे नाही, पुढचे बिल येणार नाही, हे अशी व्यवस्था करून दिली. रात्रीच्या तुम्हाला पावर म्हणजे मिळत होता तेव्हा तुम्ही लोक शेतावर रात्री 12, 1, 2 वाजता जात होते. आता तुम्हाला दिवसात वीज मिळेल, ही महत्वाची गोष्ट आहे. आणि त्यामुळे आज सन्मान निधी आहे 12 ते 15 हजार होणार आहे. तुम्हाला 20,000चा बोनस आता उद्या वाढवायचा की नाही? अहो, तो वाढवायचा असेल तर आमचा साथ द्यावा लागेल. साथ देऊ ते 20 तारखेला समजेल ना, 23ला पेटी उघडेल तेव्हा समजेल. म्हणून तुम्हाला सांगतो, आज शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा आहे, प्रीमियम सगळा सरकार भरते, बँकेच्या कर्ज 3 लाख पर्यंत 0 व्याज आहे, बँकेला व्याज सरकार भरते. आपल्या शेतकऱ्यांच्यासाठी एक प्रामाणिक नीती ठेवणारी आपली सरकार आहे. आज आपला या परिसरामध्ये मजदूर वर्ग मोठा आहे, जंगलामध्ये कामगार मोठा वर्ग आहे. आज मॉईल तुम्हाला मी आठवण करून देऊ इच्छितो की 2002-3च्या वर्षामध्ये या मॉईलच्या निजीकरण होणार होता. मी खासदार होतो, मी गेलो आपले अटल बिहारी वाजपेयी साहेबांच्याकडे, देशाचे पंतप्रधान होते, भारतीय जनता पार्टी NDAची सरकार होती. मी विनंती केली की अटलजी, असं होऊ देऊ नका, या मॉईल आमच्यासाठी फार मोठा एक आमच्या जीवनाच्या प्रश्नाचा प्रकल्प आहे. आमच्याकडे हजारो मजूर त्याच्यावर अवलंबून आहे. काही निजीकरण झाला, मोठ्या मोठ्या कंपनी येतील, लोकांना काढून टाकतील, उद्या त्याला मोठमोठी मशिनरी आणखीन आणतील, मशिनरी लागते पण जे पद्धतीनं करतील आमच्या लोकांना कामच मिळणार नाही. आणि त्यामुळे वाजपेयीजींनी आमच्या शब्दाला मान दिला, खाजगीकरण होऊ दिला नाही. आज मॉईल कमाई करते, प्रॉफिटेबल आहे. आज हजारो लोक आपल्या या भागामध्ये गोबरवाही पासून डोंगरी बुजुर्ग, चिखला वगैरे, सीतासावंगी सगळ्या आमचे लोक या मॉईलच्या आधारावर जगत आहे. आणि या मॉईलच्या अजून खूप सारे खदान आहे, मोठमोठा अजून त्याचा विस्तार करू शकतो. हजारो मजदूरांना, किमान 10,000 मजूर, 20,000 मजुरांना पुढेही काम मिळू शकते. तशी खदान मॉईलला सुरू करण्यासाठी आपल्याला काम करून घ्यावं लागेल. आणि त्यामुळे या भागामध्ये आज जे का रोजगारी आहे, रोजंदारी आहे, लोकांना आणखीन कामाचे साधन मिळेल, संधी मिळेल, ही महत्वाची गोष्ट आहे. आणि ते करण्यासाठी सुद्धा तुम्ही लोकसभेला खासदार तर तुमच्या पाठवला नाही बीजेपीच्या, तुम्ही त्यावेळी जर मोदी साहेबांच्या विचाराचा खासदार पाठवला पाहिजे होता. आपण कामाची अपेक्षा मोदी साहेबांच्याकडे, एकनाथ शिंदे, देवेंद्रजी आणि अजित पवारकडे जेव्हा करू, तो आपला विचाराचा माणूस गेल्याशिवाय जर पाठवलं असतं तुम्ही सुनील मेंढेला, तो मी सोबत घेऊन गेलो असतो. मोदी साहेब, हे आपला माणूस आलेला आहे निवडून, आपला भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या विकासासाठी आम्हाला 1 2 3 4 5 गोष्ट लागते, हे आम्हाला करून द्या. ती संधी आपण तुम्ही मला दिली नाही. ठीक आहे, आम्ही आहो, आम्ही करणारच, पण आता वारंवार असं कसं चालेल? आता विधानसभेमध्ये राजूभाऊ कारेमोरेला निवडून दिलं तो नक्कीच उद्या आपल्या भागाचा आपला विचाराचा माणूस गेल्यानंतर आम्ही पण हक्काने सांगू शकतो, महायुतीची सरकार बनल्यामध्ये आमचाही हिस्सा आहे आणि या आमच्या हिस्सासाठी तुम्ही या 1 2 3 4 काम करा, आमच्या पाणीच्या 12 गावाचा प्रश्न सोडवा, आमच्या मॉईलमध्ये जे काही तुम्ही मदत करू शकाल किंवा केंद्राची जे जरूरत आहे तिथे महाराष्ट्र सरकारने आम्हाला शिफारस करून मदत करावी. अशा अनेक कामासाठी आपला माणूस आपल्याला लागते. आज मित्रांनो, महिला, आमच्या लाडकी बहिणो, हे आम्ही तुम्हाला एक चांगली योजना सुरू करून दिली. ही भेट म्हणून नाही, ही तुमच्या स्वाभिमानाची, आत्मविश्वासाची आणि तुमच्या पैशाची ही योजना आहे. तुमच्या हक्काचा पैसा आहे. 50% लोकसंख्या महिला आहे. मग तुम्हाला आणि तुम्हाला सक्षम करण्यासाठी आम्हाला हे पैसे तुम्हाला मिळवून देणं ही काळाची गरज आहे, जरूरत आहे. आणि त्यामुळे माझी बहिणा, तुम्हाला 1500 रुपयाची 5 महिन्याचे हप्ते आले. समोरचे लोक म्हणत होते पैसे नाही, पैसे नाही, कुठून येणार, हे काय ते काय. आले की नाही पैसे? आणि ते म्हणत होते पैसे नाही आहे, सरकारकडे पैसे नाही आहे, दिवाळाखोर आहे आणि पैसे मिळणारच नाही तुम्हाला. आत्ता मिळाल्यानंतर बोलतात आमची सरकार आली तर आम्ही पण देऊ. अरे तुम्ही देऊ देऊ, तुम्ही स्वप्न नको दाखवा. आसमान में चांद सितारे हमको मत दिखाओ, जो हमारे हाथ में वो सही है, वो ऊपर देखते देखते ही खुश होने का ऐसा नहीं है. जो आज मिला है वो सही है. आणि उद्या 2100 रुपये होईल, हे पण तुम्हाला मी खात्री देतो. 2100 नंतर पुढच्या काळामध्ये 2500 होईल ना 3000 होईल. कोणा चुकीच्या खोटा आश्वासनवर जायचं नाही. जे खरं दिसते ते खरं, जे हातामध्ये असते ते खरं, त्याच्यावर विश्वास करायचा. आणि 2100 रुपये झाल्यानंतर म्हणजे 25,000 रुपया वर्षाचे दोन बहिणीला मिळाला 50,000 रुपये. आई वडिलांच्या वयश्रीचे पैसे मिळाले तो 18-18 हजार रुपये म्हणजे 36,000 आणि सन्मान निधीचे पैसे म्हणजे 15,000. 50,000 प्लस 36,000 प्लस 15,000, 1,01,000 रुपये आले की नाही? मग 1,01,000 तुमच्याकडे, बोनसचे वेगळे, घरचे वेगळे, गाय कोठ्याचे वेगळे, 3 गॅसची हंडी तुम्हाला मिळेल ते वेगळा, लाईटचा बिल माफ झाला तो वेगळा, आणि अनाज तुम्हाला 3 वर्षापासून फोकट आणि पुढचे 5 वर्ष तुम्हाला फ्रीज मिळणार आहे. आता अशी परिस्थिती आहे, खरं सांगा की आपण राशन दुकानदारकडे जातो, अनाज नको पैसे दे, कारण एवढा अनाज येतो आपण वापरू शकत नाही. ही सत्य परिस्थिती आहे. आणि म्हणून मित्रांनो, माझी आपल्या सगळ्यांना आवर्जून विनंती आहे की आपल्या सगळ्या परिस्थितीचा विचार करा. आज आपल्याला आपला विचाराचा माणूस पाहिजे, आपल्या विचाराची सरकार पाहिजे आणि त्यामुळे आपल्याकडे खूप सारा काम करणारा, विकास करणारा माणूस पाहिजे. तो राजूभाऊ कारेमोरेच असू शकतो. आज बाकीचे कोण उभे आहे बाकीचं मला माहित नाही, सगळे आजूबाजूचे आपले काही लोक उभे आहे.
माहित नाही. सगळ्यांना सगळ्यांना वाटते मी आमदार बनू, मी आमदार बनू, बनू बनू बनू. कसं बनणार? काय आहे? सगळ्यांना आम्ही मोठा करायचा आणि आता सगळे शाणे बनायचे. ठीक आहे, ते पण ठीक आहे. लोक, जनताच तुम्हाला तुमची जागा दाखवेल, आम्हाला काही सांगायची गरज नाही. आहे ना उभे, एक तिकडचा, एक इकडचा, एक पलीकडचा, एक कोणी बाहेरूनच आलेला आहे. आता सगळे आहे झिरो आणि जे जुने आहे ते उडी मारणारे इकडे तिकडे, वो छलांग इधर से, वो ये पेड़ से वो पेड़, वो पेड़ से ये पेड़. उसमें अपने को ऐसे फालतूपने में पड़ना नहीं है. हमको हमारा आदमी, काम का आदमी, गरीबों का साथ देने वाला आदमी. मेडिकल कॅम्प किती घेतले त्यांनी, गरिबांचे ऑपरेशन किती करू दिले, अनेक ठिकाणी गावगाव फिरले, मदत केली, सगळ्या विकासाचा निधी खेचून आणला मुंबईवरनं, ते या का तुमसर विधानसभा, मोहाडी विधानसभा क्षेत्रामध्ये खर्च केले. म्हणून आपल्याला खूप सारा त्यांच्याही कामाची आपल्याला माहिती आहे. नागजिराचा देवस्थान आहे, त्यांच्या आपल्या शिवमंदिरसाठी 25 लाखची निधी त्यांनी उपलब्ध करून दिली आहे. गोबरवाही गाव नागजिरा देवस्थानच्या 5 हायमास लाईट सुद्धा दिलेले आहे. अशा स्थानिक तर खूप सारे काम केले आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, माझी आपला सगळ्यांना एवढीच विनंती राहील की इकडे तिकडे काय किंतु परंतु न करता आपण राजूभाऊ कारेमोरे यांच्या या घड्याळ या निशाणावर आमच्या महायुतीच्या उमेदवार म्हणून त्यांना निवडून द्यावं, हीच मी आजच्या दिवशी तुम्हाला विनंती करायला आलेलो आहो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद.
खूप खूप धन्यवाद प्रफुल्ल पटेल साहेब, त्यांच्या अभिनंदन करतो. यानंतर आभार प्रदर्शन राजेशजी पालीवाल.
आज महाराष्ट्र विधानसभा चुनाव के लिए तुमसर मोहाड़ी विधानसभा क्षेत्र के लिए महायुति के उम्मीदवार राजू भाऊजी कारेमोरे, इनके प्रचार के लिए हमारे देश के।